कधी कधी ना घरातच एकदम अशी रेस्टॉरंट स्टाईल हॉटेलमध्ये बनते अगदी तशी चिकनची भाजी खाऊ वाटते, ती अगदी झटपट आणि पटपट. तर काय झालं, यांनी अर्धा किलो chicken आणलं. कढईत तेल घालून घेतलं मी, त्यामध्ये थोडासा जिरा टाकला. मला जिरा प्रत्येक भाजीत आवडतो फोडणीला. आणि 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले मी, ते उभे चिरून घेतले आणि ते तेलामध्ये घालून परतून घ्यायचे आहे. तेजपत्ता मी सुरुवातीला घालायची विसरली होती पा, म्हणून मी आत्ता घातलेला आहे, काही हरकत नाही, तो तेलात तळल्या जाणार आहे तसाही. आणि मस्तपैकी मध्यम आचेवरती कलर येईपर्यंत आपल्याला कांदा जो आहे ना तो तळून घ्यायचा आहे. ते झालं की स्वच्छ 2-3 पाण्याने धुतलेलं chicken मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर इतकी सोपी भाजी आहे ना, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि हे chicken जे आहे तर ते तेलामध्ये चांगल्या प्रकारे 1 ते 2 मिनटापर्यंत परतून घ्यायचं आहे. आपल्याला सध्याच त्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. आता मी यामध्ये मीठ घालून घेते, कारण मिठामुळं काय होतं ना, लवकर शिजतं आणि मीठ हे आतमध्येपर्यंत जातं चिकनच्या, त्यामुळे चव जी आहे ना ती खूप छान लागते. थोडंसं बोलण्यात मिस्टेक झाली माझी. आणि आता यामध्ये काय करायचं ना, तर मी यामध्ये लसूण, अद्रक आणि कोथिंबीर आणि घरात 2-3 काजू होते बा, तर 2-4 काजू टाकून मी त्याची पेस्ट बनवून घेतली, बस, बाकी काही घातलेलं नाही आहे. आणि हे सगळं साहित्य जे आहे ते मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे चिकनसोबत. तर काय करायचं ना, मधात झाकण ठेवायचं एक 3 ते 4 मिनटापर्यंत आणि मध्ये मध्ये फ्राय करत राहायचं, म्हणजे चमच्याने ते सारखं एकसारखं मिक्स करत राहायचं आहे मधात मधात, एकदम गॅसवरती ठेवून झाकण लावून ठेवून द्यायचं नाही आहे. इथं 2 टमाटरची प्युरी बनवून घेतली होती मी, ती प्युरीही यामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपण घालूया काही सुके मसाले. तर हळद घेतलेली आहे, धने पावडर घेतलेली आहे, हा कांदा लसूण मसाला घेतलेला पण माझा खूप फेवरेट आहे. लाल तिखट घालून घेतलेलं आहे मी, चवीनुसार घालून घ्या, तुम्ही कितपत तिखट खाता. आमच्या घरात झणझणीत भाजी जास्त आवडते. हा मी घातलेला आहे. कलरसाठी कश्मीरी लाल मिर्च यामध्ये मी घातलेली आहे, ऑप्शनल आहे, माझ्याकडे होती अवेलेबल म्हणून मी यामध्ये घातलेली आहे. गरम मसाला मी सध्याच घालत नाही आहे पा, आपण यापूर्वी मीठ घातलेलं आहे त्यामुळे सध्या मी मीठही यामध्ये घालत नाही आहे. एकदम चांगल्या प्रकारे तेलामध्ये हे सगळे मसाले जे आहे ना ते छानपैकी एकजीव करून घ्यायचे आहे. यामध्ये झाकण ठेवायचं आहे, अधूनमधून चेक करायचं एक 5 ते 6 मिनटापर्यंत आणि अधूनमधून उघडून झाकण चेक करत राहायचं. भाजी जी आहे तर ती मिक्स करायची, एकजीव करत राहायची, चमच्याने हलवत राहायची. हे पहा, तर आता या ठिकाणी जे आहे तर ते 50% जवळपास chicken जे आहे तर ते शिजलेलं आहे. chicken शिजायला जास्त वेळ लागत नाही, तर पाहू शकता. आणि मसाले पण जे आहे ना ते मस्तपैकी फ्राय झालेले. थोडीशी टेस्ट करून पहा, जर तुम्हाला मिठाची आवश्यकता वाटली तर मीठ टाका, मला गरज वाटली म्हणून मी यामध्ये मीठ घालून घेतलं.
एक चमचा मी यामध्ये गरम मसाला घातलेला आहे, तर कोणताही गरम मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. जर चिकनचा मसाला असेल तर तोही घालू शकता. हे पहा, या ठिकाणी आपलं जवळपास chicken जे आहे तर ते 70 ते 80% शिजून गेलेलं आहे. तुम्ही अशाच मसाल्यामध्ये सुद्धाही सुकी भाजी करू शकता, पण मी यामध्ये पाणी घातलेलं आहे गरजेनुसार आणि मला रस्सा भाजी बनवायची आहे, तर मी यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घेतलेलं आहे. आणि हे छानपैकी एक 5 ते 6 मिनटापर्यंत मस्तपैकी उकळून घेणार आहोत. तर पहा, भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. काही जास्त मसाले लागले नाही, जे घरात अवेलेबल होते तेच मी वापरलेले आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ <clears throat> मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही तुमचे नवीन विचार असतील तेही माझ्यासोबत शेअर करा. जर तुम्हाला एखादी रेसिपी पाहायची असेल तीही शेअर करा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या.